नमस्कार. Sanatan Shastra कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्कार.
आज आपण बोलणार आहोत अम, दोन अगदी परंपरेच्या आणि आपल्या रोजच्या जगण्याच्या संकल्पनांवर, पाप आणि पुण्य.
हम्म हम्म
पण जरा वेगळ्या अँगलनी. म्हणजे नेहमीची जी आपली समजूत आहे ना, की चांगलं केलं की पुण्य, वाईट केलं की पाप, त्याच्या पलीकडे जाऊन अद्वैत वेदांत याबद्दल काय म्हणतं हे जरा समजून घेऊया.
हो, बरोबर. अगदी. आणि हा विषय महत्वाचा आहे कारण म्हणजे आपल्या वागण्यावर, आपल्या निर्णयांवर याचा खूप परिणाम असतो.
बरोबर. पण एक विचार करा, जर असं सांगितलं की एका उच्च पातळीवर जिथे फक्त एकच अंतिम सत्य आहे, तिथे पाप आणि पुण्य या दोन्ही कल्पना अम, काय म्हणतात त्याला, विरघळून जातात.
हम्म हम्म
जिथे करता म्हणजे मी करतोय ही भावनाच राहत नाही, जिथे कर्माचा प्रभावच लागू होत नाही, हे ऐकायला थोडं अम, चक्रावून टाकणारं वाटू शकतं, नाही का?
हम्म निश्चितच. हेच तर अद्वैत वेदांताचं वैशिष्ट्य आहे.
तर कसं पाहतो अद्वैत या पाप पुण्याकडे? चला याचा एकत्रितपणे शोध घेऊया. आपली ही चर्चा मुख्यत्वे अद्वैत वेदांतातील शिकवण आणि विचारांवर आधारित असणार आहे.
हो. सुरुवात आपण नेहमीच्या समजुतीपासून करूया, म्हणजे म्हणजे विषय स्पष्ट होईल. आपण साधारणपणे पाप पुण्य म्हणजे काय समजतो?
हं, म्हणजे जे शास्त्राने किंवा समाजाने चांगलं सांगितलंय, जसं की दान करा, खरं बोला, मदत करा, हे केलं की पुण्यकर्म.
म्हणजे हो.
आणि जे वाईट मानलं जातं, हिंसा, चोरी, खोटं बोलणं, हे केलं की पाप लागतं.
अगदी.
आणि मग कर्माचा सिद्धांत, जसं कराल तसं फळ, पुण्याचं फळ सुख, पापाचं दुःख, अगदी सरळ गणित.
हम्म. बरोबर. यालाच वेदांताच्या भाषेत म्हणतात व्यवहारिक सत्य. म्हणजे आपल्या रोजच्या अनुभवाच्या जगाचं हे सत्य आहे.
व्यावहारिक सत्य. हम्म.
जोपर्यंत आपण स्वतःला हे शरीर, हे मन, हा अहंकार म्हणजे मी करता आहे, मी भोगणार आहे असं मानतो ना,
हो. जी पातळी आहे व्यवहारिक, ती महत्वाची आहे का? म्हणजे जगात एक प्रकारची शिस्त राहण्यासाठी किंवा नैतिकतेसाठी?
नक्कीच, अगदी आवश्यक आहे. याच पातळीवर तर नैतिक मूल्यांची जोपासना होते. व्यक्तीचा मानसिक विकास होतो, ज्याला आपण चित्तशुद्धी म्हणतो.
चित्तशुद्धी म्हणजे मनाची शुद्धता.
हो, कर्मयोगाचा हाच आधार आहे. बघा, निष्काम भावनेने फळाची अपेक्षा न ठेवता चांगली कर्म करत राहिल्याने काय होतं?
काय होतं?
मनातला राग, द्वेष, लोभ, मोह हे कमी होतात. मन शांत होतं, शुद्ध होतं. आणि ही शुद्धी पुढे आत्मज्ञानासाठी म्हणजे ज्ञान मिळवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा, म्हणजे या पातळीवर पापपुण्याची कल्पना केवळ काल्पनिक नाहीये, तिचं एक महत्वाचं काम आहे.
अगदी, तिचं एक प्रयोजन आहे.
तोवर कर्माचे नियम आणि परिणाम अटळ आहेत.
हं.
पण तुम्ही म्हणालात की अद्वैत याच्या पलीकडचा दृष्टिकोन देतो.
हं.
जिथे द्वैत नाही तिथे काय होतं पाप पुण्याचं?
हं. हाच हाच अद्वैत वेदांताचा गाभा आहे. अद्वैत म्हणजे काय? दोन नसणे.
एकच असणे.
बरोबर. अंतिम सत्य, ज्याला पारमार्थिक सत्य म्हणतात, ते एकच आहे. ते म्हणजे अनंत, न बदलणारं, सगळीकडे असलेलं चैतन्य.
त्यालाच आत्मा किंवा ब्रह्म म्हणतात.
हो, तेच आपलं खरं स्वरूप आहे. आता या परमसत्याच्या दृष्टीतून पाहिलं तर असं दिसतं की हे जे काही वेगळेपण आपण अनुभवतो, मी, तू, जग, हे शरीर, मन, चांगले वाईट विचार, कर्म, हे सगळं हे सगळं मायेच्या प्रभावामुळे आहे.
काय दिसतं? हम्म.
माया म्हणजे एक शक्ती जी एकाच ब्रह्मावर अनेक नावं, अनेक रूपं असल्याचा भ्रम निर्माण करते.
म्हणजे जसं दोरीवर सापाचा भास होतो तसं.
अगदी तसंच उदाहरण देतात. तर मग पाप आणि पुण्य या कल्पनासुद्धा
त्या मायेच्या खेळातल्याच आहेत, त्या अंतिम सत्याचा भाग नाहीत.
बरोबर पकडलत. पाप आणि पुण्य तेव्हाच अर्थपूर्ण ठरतात जेव्हा अहंकार म्हणजे मी स्वतःला कर्माचा कर्ता म्हणजे करणारा आणि फळाचा भोगता म्हणजे भोगणारा समजतो.
अच्छा, मी चांगलं केलं म्हणून मला सुख मिळालं किंवा मी वाईट केलं म्हणून दुःख भोगतोय, ही भावना.
हं. होय, ही अहंकाराची भावना आहे. पण आपलं खरं स्वरूप, जो आत्मा आहे, तो या कर्मांपासून आणि त्यांच्या फळांपासून मुळातच अलिप्त आहे.
अलिप्त म्हणजे कसा?
हं.
एखादं उदाहरण आहे का याचं?
उपनिषदांमध्ये खूप सुंदर उदाहरण आहेत.
हं.
एक वचन आहे, न कर्मणा लिप्यते पापकेन पुण्येन वा.
त्याचा अर्थ काय?
आत्मा चांगल्या किंवा वाईट कोणत्याही कर्माने लिप्त होत नाही.
हं.
त्याला कर्माचा डाग लागत नाही.
डाग लागत नाही.
जसं बघा, आकाशात ढग येतात जातात, पण आकाश ते तसंच राहतं, निर्लेप.
हं, हं.
किंवा सूर्य, तळ्यातल्या पाण्यावर त्याचं प्रतिबिंब पडतं, पण पाण्यात जर काही अशुद्धी असेल तर त्याने सूर्य काही मलिन होत नाही.
बरोबर.
तसंच आहे, शरीर आणि मनाने केलेल्या कर्मांचा परिणाम अहंकारावर होतो, आत्म्यावर नाही.
बाप रे, हे हे समजून घेणं खूपच वेगळं आहे. म्हणजे आत्मा या सगळ्या जगातल्या घडामोडींचा फक्त एक साक्षीदार आहे. साक्षी, पण तो स्वतः त्या नाटकात भाग घेत नाही.
अगदी तसंच. आत्मा हा स्वभावानेच शुद्ध आहे, म्हणजे नेहमी पवित्र. मुक्त आहे म्हणजे कोणत्याही बंधनात नाहीये. आणि असंग आहे म्हणजे कशातही अडकलेला नाही, पूर्णपणे अलिप्त.
शुद्ध, मुक्त, असंग.
कर्म घडतात ती प्रकृतीच्या नियमांप्रमाणे. शरीर, मन, बुद्धी ही उपकरणं आहेत, त्यांच्या माध्यमातून घडतात.
हां.
ही उपकरणं येतात मायेच्या क्षेत्रात आणि कर्माची फळं, मग ती चांगली असोत किंवा वाईट, ती भोगावी लागतात अहंकाराला, कारण तो स्वतःला त्या उपकरणांशी आणि कर्मांशी एकरूप मानतो.
आत्मा या सगळ्याच्या पलीकडे आहे. तो फक्त पाहणारा, जाणणारा आहे.
मग इथे एक मोठा प्रश्न येतो मनात. जर आत्मा कर्मांनी लिप्त होतच नाही, तर मग कर्मबंधनातून सुटायचं, मुक्ती मिळवायचं म्हणजे नेमकं काय करायचं? आणि हे जे ज्ञान आहे की मी आत्मा आहे, कर्ता नाही, हे मिळाल्यावर काय होतं?
हा हा अगदी कळीचाच मुद्दा आहे. जेव्हा साधकाला हे ज्ञान होतं, आणि हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही हं, तर प्रत्यक्ष अनुभव येतो.
अनुभव, अनुभव.
हो, मी हे शरीर, मन, अहंकार नाही, मी तो शुद्ध, मुक्त, असंग आत्मा आहे, हा अनुभव येतो तेव्हा काय होतं? त्याला कळतं की मी कधी कर्ताच नव्हतो.
अच्छा.
मग मी केलेल्या कर्मांची फळं मला कशी चिकटणार? या ज्ञानाच्या अग्नीत काय होतं? त्या व्यक्तीची आत्तापर्यंतची साठवलेली सगळी कर्म, ज्याला संचित कर्म म्हणतात, मग ती पाप असोत की पुण्य, ती जळून जातात.
हं, संचित कर्म. जळून जातात म्हणजे?
नष्ट होतात. त्यांची बंधनकारक शक्ती नष्ट होते.
हो, जसं भाजलेलं बी पुन्हा उगवत नाही ना.
नाही उगवत. तसं ज्ञानाने जळून गेलेली कर्म पुन्हा फळ देऊ शकत नाहीत, कारण फळ देण्यासाठी जो मी कर्ता हा भाव लागतो, तोच गळून पडलेला असतो.
पण मग जी कर्म फळ द्यायला लागलीयेत त्यांचं काय, ज्याला प्रारब्ध कर्म म्हणतात?
बरोबर. ती प्रारब्ध कर्म त्या ज्ञानी व्यक्तीला सुद्धा भोगावी लागतात, कारण ते बाणासारखे सुटलेले असतात.
अच्छा.
पण फरक हा असतो की ज्ञानी व्यक्ती ते भोगताना सुद्धा मी भोगतोय या भावनेने भोगत नाही, साक्षी भावाने पाहते. त्यामुळे नवीन कर्म म्हणजे आगामी कर्म तयार होत नाहीत आणि जुनी संचित जळून जातात.
म्हणजे?
थोडक्यात, ज्ञानी माणूस ज्याला आत्मज्ञान झाले, तो पाप आणि पुण्य या दोन्हीच्या आणि त्यांच्या सुखदुःखरूपी फळांच्या पलीकडे जातो.
हो, तो एका वेगळ्याच पातळीवर जगतो.
असं म्हणायला हरकत नाही.
तो द्वंद्वातेच जातो, म्हणजे सुख-दुःख, मान अपमान, यश अपयश यांसारख्या द्वंद्वांच्या पलीकडे. या सगळ्या लाटा त्याच्या मनाच्या समुद्रावर येतात आणि जातात, पण तो आतून आत्म्याच्या शांतीमध्ये स्थिर असतो.
आणि मग ते जन्ममृत्यूचं चक्र, संसारचक्र, ते त्याच्यासाठी थांबतं, कारण ते पाप पुण्याच्या हिशोबावरच आधारित आहे.
पण इथे एक शंका येतेच आणि अनेकांना येईल, जर अंतिम सत्यात पाप पुण्य नाहीये, आत्म्याला काही लागत नाही, तर मग जगात नैतिकता, चांगलं वागणं याची गरजच काय?
हम्म.
कोणीही काहीही करत सुटेल की नाही?
हम्म.
मी तर आत्मा आहे, मला काय फरक पडतो, असं म्हणून. हा तर धोकादायक विचार वाटतो.
अगदी अगदी. हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि गैरसमज दूर व्हायला हवा. अद्वैत वेदांतावर हा आक्षेप नेहमी घेतला जातो, पण तो गैरसमजातून येतो.
कसा?
अद्वैत वेदांत व्यावहारिक पातळीवरची नैतिकता, सदाचार यांचं महत्त्व कधीच नाकारत नाही. उलट आत्मज्ञानापर्यंत पोहोचण्यासाठी पहिली पायरी म्हणून चित्तशुद्धी अनिवार्य मानली जाते.
अच्छा.
आणि ही चित्तशुद्धी कशाने येते? तर सत्कर्मानी, धर्माचरणाने, नैतिक मूल्यांच्या पालनानेच येते.
ओके, म्हणजे असं नाही की ज्ञान मिळालं की सगळे नियम सोडून द्यायचे.
अजिबात नाही. फरक दृष्टिकोनाचा आहे. बघा, जोपर्यंत व्यक्ती स्वतःला कर्ता भोगता समजते, आणि बहुतेक लोक याच अवस्थेत असतात, तोपर्यंत तिच्यासाठी पाप पुण्याचे नियम आणि परिणाम पूर्णपणे सत्य आहेत.
हम्म.
तिने विवेकबुद्धीने, शास्त्रांच्या मार्गदर्शनाने वागणं हे तिच्या स्वतःच्या कल्याणासाठी आवश्यक आहे. याच मार्गाने तिचं मन हळूहळू ज्ञानासाठी तयार होतं.
आणि ज्ञान झाल्यावर?
ज्ञान झाल्यावर ती व्यक्ती या नियमांना ओलांडून जाते, त्यांना तोडून नाही. यात फरक आहे.
ओलांडून जाते, तोडून नाही. हम्म.
ती अज्ञानाने नियमांकडे दुर्लक्ष करत नाही, तर ज्ञानामुळे त्यांच्या पलीकडे तिची दृष्टी पोहोचलेली असते. ज्ञानी व्यक्तीचा अहंकारच विरघळलेला असतो, त्यामुळे तिच्याकडून स्वार्थासाठी किंवा द्वेषापोटी वाईट कर्म घडण्याची शक्यताच नसते.
अच्छा.
तिचं वागणं हे सहज, स्वाभाविकपणे धर्माला धरूनच असतं, कारण तिच्यात मीपणाची वेगळी भावनाच नसते. तिचं कर्म हे सहजच पुरतं असतं, लोककल्याणासाठी असतं.
म्हणजे हे नियम मोडण्याबद्दल नाहीये, तर त्यांना एका मोठ्या सत्याच्या प्रकाशात पाहण्याबद्दल आहे. एक व्यावहारिक सत्य आहे आणि एक पारमार्थिक सत्य, आणि दोन्हीचा आदर करायला हवा.
अगदी बरोबर. अद्वैत वेदांत आपल्याला हाच दृष्टिकोन देतो. आपण जरी ह्या जगात वावरत असलो, कर्माच्या नियमांच्या अधीन असल्यासारखे दिसत असलो, तरी आपलं खरं स्वरूप, आत्मा, या सगळ्याच्या पलीकडे आहे. नेहमी शुद्ध, नेहमी मुक्त, नेहमी असंग.
पाप आणि पुण्य हे मायेच्या जगातले अनुभव आहेत, आत्म्यावर त्याचा डाग लागत नाही. हे वाक्य खूप महत्वाचं वाटतं.
हो.
हे सगळं ऐकल्यावर आपण जे सुरुवातीला म्हणालो होतो की पाप पुण्याच्या पलीकडे जाणं शक्य आहे, ते आता जास्त स्पष्ट होतंय. पण म्हणजे रोजच्या जगण्यात जबाबदारीने वागायचं आणि आतून ही जाणीव ठेवायची की मी कर्ता नाही, मी साक्षी आहे, हा समतोल साधणं कठीण वाटतं.
कठीण आहे, मान्य, पण अशक्य नाही. हाच तर साधनेचा मार्ग आहे. कर्मात राहूनही कर्माच्या पलीकडे कर्मातीत होण्याची कला म्हणजेच अद्वैत.
कर्मातीत.
यालाच गीतेत म्हटलंय, कर्मणी अकर्म यः पश्येत, म्हणजे कर्मामध्ये अकर्म पाहणे. बाहेरून पाहणाऱ्याला वाटेल की ही व्यक्ती कर्म करत आहे, पण आतून ती व्यक्ती मी करत आहे या भावनेपासून मुक्त असते.
खरंच, हा विचार खूप खोलवर परिणाम करणारा आहे.
तर आजच्या आपल्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर काय म्हणता येईल?
आपण पाहिलं की अद्वैत वेदांत पाप आणि पुण्य या संकल्पनांना दोन पातळ्यांवर मांडतं.
हो, पहिली पातळी व्यवहाराची, जिथे मी म्हणजे हे शरीर, मन, अहंकार ही भावना आहे. इथे कर्माचा नियम, पाप पुण्याचे हिशोब, सुख दुःख हे सगळं खरं आहे आणि महत्वाचं पण आहे. नैतिक आचरण आणि चांगली कर्म ही चित्तशुद्धीसाठी आवश्यक आहेत.
अगदी. आणि दुसरी उच्च पातळी आहे परमार्थाची. इथे अंतिम सत्य आत्मा किंवा ब्रह्म आहे, जे आपलं खरं स्वरूप आहे. या सत्याच्या दृष्टीनं पाहिलं तर पाप आणि पुण्य या दोन्ही कल्पना मायेच्या क्षेत्रातल्या ठरतात.
हां, आत्मा स्वभावात शुद्ध, मुक्त आणि असंग असल्याने तो कर्मांनी लिप्त होत नाही. मी कर्ता नाही, मी केवळ साक्षी आहे. ना कर्म करता, केवळ साक्षी. हे ज्ञान झाल्यावर व्यक्ती या द्वंद्वांच्या पलीकडे जाते.
जसा सूर्य जमिनीवरच्या धुळीने किंवा चिखलाने कधीच मलिन होत नाही, तसा आत्मा कर्मांनी लिप्त होत नाही.
हे उदाहरण खरंच लक्षात ठेवण्यासारखं आहे.
नक्कीच.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात, कदाचित आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला लावेल. जर आपलं खरं स्व म्हणजे आत्मा या कर्मांच्या आणि त्यांच्या परिणामांच्या पलीकडे आहे, नेहमी मुक्त आणि शुद्धच आहे, तर मग आपल्या रोजच्या जगण्यातल्या निवडींचं, आपल्या जबाबदाऱ्यांचं महत्त्व काय उरतं?
हम्म.
म्हणजे आपण जे काही करतो त्याचं स्वातंत्र्य आणि त्याची जबाबदारी यांचा ताळमेळ या ज्ञानाच्या प्रकाशात कसा लावायचा?
हाच हाच खरा चिंतनाचा आणि मननाचा विषय आहे. कर्माच्या जगात वावरताना, सुखदुःखाचे अनुभव घेताना सुद्धा आतून त्या अलिप्त साक्षीभावाचा अनुभव कसा टिकवून ठेवता येईल? व्यावहारिक जबाबदाऱ्या पार पाडत असतानाही मी कर्ता नाही ही जाणीव कशी जपता येईल? या प्रश्नांची उत्तरं अ, प्रत्येकाला स्वतःच्या साधनेतून आणि चिंतनातून शोधावी लागतील.
बरोबर. श्रोत्यांनी या विचारांवर जरूर मनन करावं असं वाटतं. तुम्हाला आमची ही चर्चा कशी वाटली? तुमचे याबद्दलचे विचार काय आहेत? काही अनुभव किंवा प्रश्न असतील तर खाली कॉमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
हो, नक्की कळवा. ज्ञानाचा प्रकाश जसा एका दिव्याने दुसरा दिवा उजळतो, तसाच विचारांचा प्रवाहही असतो. तुम्हाला जर ही चर्चा उपयुक्त वाटली असेल तर ती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा.
आणि हो, Sanatan Shastraच्या पुढच्या भागांमध्ये अशाच अनेक इंटरेस्टिंग विषयांवर आपण सखोल चर्चा करणार आहोत. ते भाग चुकवू नयेत यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्ञानाच्या या प्रवासात एकत्र राहूया. पुढच्या वेळी भेटू एका नवीन विषयासोबत.
धन्यवाद.
धन्यवाद.